नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. कामास टाळाटाळ करणाऱ्या माध्यमिक शिक्षण विभागाचे अक्कलकोट काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जून पाटील यांनी बंद पाडले कामकाज.
मी गेल्या 3 महिन्यापासून मी शिक्षणाधिकारी साहेबांचा फॉलोअप घेतो. आमच्या संस्थेतले काही असे प्रकरण आहेत की एकच जाहिरात, एकच रिटायरमेंटवर आपण शिक्षक भरतोय, सगळं काही आहे. एका शिक्षकाचं होतं आहे आणि दोन शिक्षकांचं होत नाही. आणि त्या दोन शिक्षकांनी कशामुळं अडवलं, का अडवलं, एक. दुसरं, मी गेल्या 3-4 महिन्यांपासून हे सगळं पाठपुरावा करतो. इथं असं एकही शिक्षण सेवक असेल, शिक्षक असेल, संस्थेचे पदाधिकारी असतील, असं एकही माणूस नाही जो गेल्या 4 महिन्यापासून इथं हेलपाटा मारत नाही. नेमकं ह्या लोकांना वेठीस धरायचं कारण काय? आणि ह्यांचे सगळे अधिकारी, ह्यांचे सगळे स्टाफ 6च्या नंतर काम करते, त्याचं काय गौडबंगाल आहे? दिवसभर काय काम करत नाही? दिवसभर हे कोर्ट हे ते सांगते, ठीक आहे, एक दिवस दोन दिवस, पण 6च्या नंतर काम करण्यामध्ये ह्यांचं काय रहस्य आहे ते कळीना झालं. आणि हे किती दिवस चालणार? त्यासाठी म्हणून आम्ही सगळेजण जोपर्यंत शिक्षण अधिकारी येत नाही त्यांच्याच कुलुपाची चावी आमच्याकडे घेतली आणि लोकांची भावना आम्हाला कळाल्यामुळं, मी त्रस्त झाल्यामुळं हे निर्णय घ्यायची पाळी.